हे जातीयता मधला भेद कुठंतरी नष्ट झाला पाहिजे आणि तुला हा पाऊल पुढं टाकून हे नष्ट करण्यासाठी तुला उभं टाकलं पाहिजे. म्हणून पार्वती अवतारानं आम्हाला वचन दिले आणि आम्ही त्यांचं वचन स्वीकारलो. आणि या कार्यक्रमामध्ये हम सब एक है, हम सब एक है. आज जर विषय जर केलो तर आज त्या ठिकाणी दोन, तीन, चार प्रकारच्या समाजाचे लोक ब्लड दान करत आहेत. तर आपण ब्लड जातीचं बघून आपण हॉस्पिटलमध्ये घेतोत का? हा पहिला प्रश्न आहे समाजाला. अजिबात घेत नाही. आज समाजामध्ये जे काही उद्योग व्यवसायामध्ये लोक आहेत, इतर समाजाचं तुम्हाला व्यवसाय चालतो. देवरू महाराजांना आयोजित करण्याचं कारण म्हणजे खरं माणूस धर्म कसा जगला पाहिजे हे जर तुम्हाला शिकवण घ्यायची असेल तर हिरेमठ संस्थान भालकी या ठिकाणी आवर्जून जाण्याचं आपल्याला हे करावं लागेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी माणूस धर्माचे वचनं हे तुम्हाला शिकायला मिळतील. देवरू महाराजांना आयोजित करण्याचं कारण म्हणजे खरं माणूस धर्म कसा जगला पाहिजे हे जर तुम्हाला शिकवण घ्यायची असेल तर हिरेमठ संस्थान भालकी या ठिकाणी आवर्जून जाण्याचं आपल्याला हे करावं लागेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी माणूस धर्माचे वचनं हे तुम्हाला शिकायला मिळतील.
महाराष्ट्रात 36 जिल्हा आम्ही फिरलो, मोठे मोठे कार्यक्रम झालेला आहे, पण आज जळकोटमध्ये सगळं समाज, सगळं मुस्लिम बांधव, सगळे धरून सगळे समाज एकत्रित होऊन बसवेश्वराचा काम, बसवेश्वरांचा गौरव कुठं तर झाले तर महाराष्ट्रामध्ये पहिला पहिला प्रथम जळकोट आहे, जळकोट. बघा, तेच आम्हाला आनंद होत. आज खरोखरच आमच्या जीवनामध्ये असं समारंभ झालेला आहे पुष्कळ. म्हणून एक महात्मा बसवेश्वराचा गौरव करण्यासाठी, महात्मा बसवेश्वराला खरोखरच गौरव, महाराष्ट्रामध्ये महात्मा बसवेश्वराला सगळं जात, मत, पंथ निर्मूलन करायचंच महात्मा बसवेश्वरांचा उद्देश होतं. सिद्धांतमध्ये जात नाही, भेदभाव नाही, स्त्री पुरुष भेदभाव नाही, गरीब श्रीमंती भेदभाव नाही, मानव एकच आहे, एकच आहे. हे खरं सिद्धांत जळकोटमध्ये आज सभा चालू आहे, सभा चालू आहे.
महात्मा बसवेश्वर काय केले? कातराचे काम केले नाही त्यांनी. कातर काय काय हं? कात्री कात्री काय करते तर एकामध्ये दोन, दोन मध्ये चार, चारामध्ये आठ, आठामध्ये 16. ते काम केलेलं नाही. महात्मा बसवेश्वर अखंड समाज निर्माण करण्यासाठी, अखंड मानव समाज निर्माण करण्यासाठी सुईचा काम केले, सुईचा काम केले, सुई दोराचा काम केले. सुई दोरा काय करते तर एकाना एक, एकाना एक, एकाना एक जोडून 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 अखंड करतात. अखंड कापड होतात ते, एकाना एक, एकाना एक जोडून. तसं महात्मा बसवेश्वर मांगाचा चन्नय्या, डोहारचा कक्कय्या, सूफी संत अफगाणिस्तानचा मरुळशंकर देव, धनगर गोल्लाळेश्वर आणि ऐरक्की मारय्या, गाणद कन्नप्पा, असं सगळं जात मत पंथ कुठं होतं? समान स्थानामध्ये बसून एक मानवताचा, समताचा एक प्रप्रथम संसद, प्रप्रथम दिल्लीचं पार्लिमेंट कुठं तर होतं म्हणलं तर ते 12वी शतकात महात्मा बसवेश्वराचा अनुभव मंडपमध्ये होतं. महात्मा बसवेश्वरामध्ये अनुभव मंडपमध्ये काही काही भेदभाव नव्हतं, सगळं एक, सगळ्याच एक. मांगाचा चन्नय्या बसवेश्वराच्या समोर बसत होते. मग चन्नय्याच्या घरी जाऊन बसवेश्वर भोजन करत होते. आज सुद्धा आम्ही अनुमान करतो, आज हे विज्ञान युग आहे, कम्प्युटर युग आहे, पण आज आम्ही हे करतो, पण महात्मा बसवेश्वर आज 20वा 21वा शताब्दी शतमान आहे, त्याचा पुढे आहे. बसवेश्वरांचा विचार त्यांचा पुढे आहे. त्यासाठी आज आम्ही बसवेश्वरांचा तत्व चांगला ओळख करण्याचा फार गरज आहे. सगळं सगळं भेदभाव निर्मूलन केले. त्यांनी काय केले? पहिला त्यांनी काम काय केलेलं आहे? तुम्ही 101 घागर घेऊन अभिषेक करा म्हणून सांगितले नाही. तुम्ही 1000 घागर अभिषेक करा म्हणून सांगितले नाही. त्यांनी म्हटले बाबा, तुम्ही 101 घागर, 1001 घागर अभिषेक करण्यापेक्षा तुमचा घरचा समोर दोन घागर ठेवून शुद्ध पाणी ठेवून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पाणी पाजविलं तर ते खरं अभिषेक केल्यासारखं पुण्य मिळेल. भगवान एकच आहे, देव एकच आहे, सगळं देव एकच आहे, नाम वेगळं वेगळं आहे. परमात्मा एकच आहे, अनंत नाम आहे, अनंत नाम आहे. त्यासाठी आम्ही उगा आमचा देव मोठा, तुमचा देव मोठा म्हणून आम्ही झगडा करत आहे, भांडण भांडण करत आहे.
बसवेशा कैवल्यदाता बसवेशा निर्गुण रूपी बसवेशा मानवाचा मदहर्ता बसवेशा महादेव तुझे
बसवेश बसवेश
जय गुरु जय गुरु बसवेशा
जय गुरु बसवेश जय तुझ
भक्ताच्या हृदये बसवेशा भवभय निवारक बसवेशा जय गुरु जय गुरु बसवेशा.
बसवेश जय गुरु जय गुरु बसवेश.